नमस्कार, मी उत्तम पवार, Perfect Computer Accounting Institute, बिंदू चौक, कोल्हापूरमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण अकाउंटिंग बेसिक्समध्ये दोन कन्सेप्ट बघायचे आहेत. त्यामध्ये पहिली कन्सेप्ट आहे sundry debtors, दुसरी कन्सेप्ट आहे sundry creditors. अकाउंटिंगमध्ये प्रत्येक वेळी अकाउंटिंग करताना या दोन कन्सेप्टचा तुम्हाला अभ्यास करावा लागेल किंवा या दोन कन्सेप्ट तुम्हाला व्यवस्थित माहिती असणं गरजेचं आहे. बघा, एखाद्या व्यक्तीला आपण डेटर्स किंवा एखाद्या व्यक्तीला आपण क्रेडिटर्स म्हणतो. आपल्या बिझनेसच्या दृष्टीनं डेटर्स कोण आहे आणि क्रेडिटर्स कोण आहे हे आपल्याला माहिती असणं पूर्ण गरजेचं असतं. तर डेटर्स म्हणजे काय, तर ज्या व्यक्तीकडून आपल्या व्यवसायाला काही येणं असतं त्या व्यक्तीला आपण डेटर्स असं म्हणतो. मग परत एकदा सांगतो, ज्या व्यक्तीकडून आपल्या व्यवसायाला काही येणं असतं अशा व्यक्तीला आपण डेटर्स म्हणतो. मग आपल्याला कोणाकडून येणं असतं, तर ज्यांना आपण उधारीवरती मटेरियल विकतो म्हणजेच आपले कस्टमर, म्हणजेच कोण झाले, आपले डेटर्स झाले. त्याच्याच विरुद्ध क्रेडिटर्स, ज्या व्यक्तीला आपला व्यवसाय काही देणं लागतो अशा व्यक्तीला आपण क्रेडिटर्स म्हणतो. म्हणजे ज्यांच्याकडून आपण उधारीवरती माल खरेदी करतो तो म्हणजेच कोण झाला आपला क्रेडिटर्स. उदाहरण घ्यायचं म्हटलं तर समजा संजयला आपण 5,000 रुपयाची गुड्स उधारीवरती विकलेली आहे. या व्यवहारामध्ये संजय हा आपला डेटर झाला, कारण संजयला आपण उधारीवरती माल विकलेला आहे, म्हणजे संजयकडून आपल्याला 5,000 रुपये येणे आहेत म्हणून तो आपला डेटर्स. त्याच्या विरुद्ध म्हटलं तर मंदारकडून आपण 10,000 रुपयाचा माल उधारीवरती खरेदी केलेला आहे. आता या व्यवहारामध्ये मंदारकडून आपण उधारीवरती माल खरेदी केला म्हणजेच मंदारला आपण 10,000 रुपये देणे लागतो, म्हणजे मंदार हा आपला क्रेडिटर झाला. Okay, thank you.